कसं आहे ना मंडळी, प्रत्येक स्त्रीचं सुंदर असण्यापेक्षा आत्मनिर्भर असणं जास्त महत्त्वाचं वाटतं. सुंदरता कधीतरी संपणारी असते. काही काळानंतर वार्धक्य येतं, चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात, पण आत्मनिर्भर स्त्री ही नेहमी तिची सुंदरता जपून असते. तिची किंमत कधीही कमी होत नाही. आत्मनिर्भर स्त्री स्वतःच्या अस्तित्वाच्या, आत्मविश्वासाच्या बळावर, हुशारीच्या बळावर घर चालवते आणि हीच हुशारी तिला खूप मोठं बनवते. त्यामुळं आत्मनिर्भरपणा जपणं, तो टिकवणं आणि कायम त्या मानात राहणं आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं आजच्या स्त्रीला गरजेचं आहे. सुंदरता कधीतरी जाईल, पण स्वतःतला आत्मनिर्भरपणा तुम्हाला आत्मविश्वास, स्वतःचं अस्तित्व निर्माण करून देईल. बरोबर की नाही?